दरम्यान डॉ.बाबासाहेब आंबेडकर हे आमच्या मनाच्या अंतरात्म्याचा आवाज अशी प्रतिक्रिया जितेंद्र आव्हाडांनी दिली आहे. तर अमित शहांच्या या विधानाचा निषेध करतो, त्यांनी माफी मागावी अशी मागणी नाना पटोलेंनी केली आहे.
अगर भगवान का नाम लेते तो स्वर्ग दिखता. आम्हाला स्वर्ग बघायचाच नाही. स्वर्ग काय असतो, देव काय असतो हे आम्हाला माहितीच नव्हतं. मानवाचं जीवन काय असतं हे आम्हाला माहित नव्हतं. ते आम्हाला आंबेडकरांनी दाखवलं. आणि त्यामुळे आंबेडकर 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 म्हणणं ही फॅशन नाही, तर आमच्या अंतरात्म्याची आवाज आहे. ही जर कोणाला फॅशन म्हणत वाटत असेल तर त्याला परत एकदा आम्हाला मागे न्यायचं आहे. संविधान आलं नसतं तर मनुस्मृती आली असती. स्त्रियांना स्त्रिया म्हणून जगता आलं नसतं. मागासवर्गीय पंच्याऐंशी अठ्ठ्याण्णव टक्के लोकांना दोन टक्के लोकांच्या हाताखाली जगावं लागलं असतं. आज ज्या देवळात तुम्ही देवाला बंद करून ठेवला होता, आम्हाला देवळात जाऊ देत नव्हते, त्या देवाचं तुम्ही नाव मला नाव घ्यायला सांगताय. अहो, आमच्या दृष्टीने देव देवापेक्षा आंबेडकर काही कमी नाही आहेत. आणि त्यामुळे आंबेडकर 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 हे फॅशन नाही, आमच्या मनातला आवाज आहे, मनातला आवाज.
आम्ही अमित शहाजींच्या कालच्या वक्तव्याचा काँग्रेसकडून आम्ही निषेध करतो. त्यांनी काल ज्या पद्धतीनं बाबासाहेब आंबेडकरांचं उल्लेख न करता आंबेडकर आंबेडकर आपण केलं, तेवढं देवाचं नाव घेतलं तर देव पावला असता असं म्हणणं म्हणजे यांचं या देशाच्या संविधान निर्मात्याच्याबद्दलचं मत काय हे भाजपचं खरं चेहरा आज देशाच्या जनतेच्या समोर आलेला आहे. आणि म्हणून कालच्या अमित शहाजीच्या नेतृत्वाचा, त्यांच्या वक्तव्याचा आम्ही निषेध करतो आणि त्यांनी जाहीर माफी या देशाच्या जनतेची मागावी.